नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात 1 मे महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त पेंच व्याघ्र प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या पूर्व पेंच पिंपरिया वनपरिक्षेत्रात एक सामाजिक व प्रेरणादायी उपक्रम पार पडलाय. निसर्गाच्या रक्षणासाठी झटणाऱ्या वनकर्मचाऱ्यांनी समाजासाठीही आपले योगदान देत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय. हे शिबिर अमलतास पर्यटन संकुल येथील गोटुल समुदाय केंद्रात घेण्यात आलं. यामध्ये Rainbow Blood Bank Centre, Ramdaspeth, Nagpur येथील वैद्यकीय चमूनं रक्त संकलन केलंय. विशेष म्हणजे या शिबिरात एकूण 28 वनकर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून समाजसेवेचा आदर्श निर्माण केलाय. या उपक्रमामागे मुख्य वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक डॉक्टर किशोर मानकर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्यासोबत वनपरिक्षेत्र अधिकारी विवेक राजूरकर, क्षेत्र सहाय्यक विनोद पंचभाई सिल्लारी आणि वनरक्षक कृष्णा घोडवे अमलतास यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. वन्यजीव आणि जंगलाच्या संरक्षणासाठी अहोरात्र झटणारे हे कर्मचारी समाजासाठीही तितक्याच जबाबदारीने काम करत आहे, हे या उपक्रमातून पुन्हा एकदा अधोरेखित झाले. आम्ही फक्त वाघ वाचवत नाही, तर माणसंही वाचवतो या भावनेनं प्रेरित होऊन त्यांनी दिलेलं रक्त अनेक जीवांना नवसंजीवनी ठरणार आहे. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.